कधी असं झालंय का की तुमचा बिझनेस चांगला चालतोय, क्लायंट देखील खुश आहेत, पण Googleवर रिव्ह्यूज मात्र वाढत नाहीत आणि मग वाटतं लोक खुश आहेत पण रिव्ह्यूज का देत नाहीत? खरं सांगायचं तर लोकांना पण रिव्ह्यू द्यायचा असतो, पण त्यांच्यासाठी ते सोपं करून देणं आणि त्यांच्या लक्षात आणून देणं हे महत्त्वाचं. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे पाच सोप्या आणि प्रॅक्टिकल टिप्स, जेणेकरून तुम्ही तुमच्या बिझनेसचे Google Reviews वाढवू शकता. पहिलं, क्यू आर कोडचा वापर करा. ऑफिसच्या रिसेप्शनला, बिल काउंटरवर किंवा तुमच्या व्हिजिटिंग कार्डवर क्यू आर कोड लावा. क्लायंटला फक्त स्कॅन करायचं आहे आणि रिव्ह्यू द्यायचा आहे. हे अगदी सोपं आहे. दुसरा उपाय म्हणजे WhatsApp लिंक पाठवा. काम पूर्ण झाल्यावर क्लायंटला छोटा मेसेज पाठवा, जसं की आपल्या वेळेबद्दल धन्यवाद, इथे क्लिक करा आणि आपला अनुभव शेअर करा. लिंक दिली की ते लगेच रिव्ह्यू देतात. तिसरा उपाय म्हणजे thank you card. जेव्हा क्लायंट तुमची सर्व्हिस घेऊन जातो, त्याला छोटंसं thank you card द्या, त्यावर क्यू आर कोड लावा आणि लिंक देखील पाठवा. चौथा उपाय म्हणजे फीडबॅक वेळेवर मागा. लोक काम झाल्यानंतर लगेच फीडबॅक देणं प्रेफर करतात, तर त्या क्षणीच त्यांना रिव्ह्यूज द्यायला सांगा. आणि पाचवा उपाय म्हणजे रिव्ह्यू देणाऱ्याचं ॲप्रिशिएशन करा. त्यां ज्यांनी रिव्ह्यू दिला आहे त्यांना एक छोटं thank you message किंवा ऑफिसच्या बोर्डवर क्लायंट ऑफ the week म्हणून मेन्शन करा. हे पाच उपाय जर वापरले तर खात्रीने तुमच्या जी एम बीचे रिव्ह्यूज वाढायला मदत होईल, कारण लोकांना सांगितल्याशिवाय ते रिव्ह्यूज देत नाहीत, पण जेव्हा तुम्ही सहज आणि सकारात्मक पद्धतीने विचारता तेव्हा ते नक्कीच रिव्ह्यूज देतात. धन्यवाद.